रिक्षामध्ये अवैधरित्या L P G gas cylinder भरला जात असल्याच्या बातम्या आणि अ, न्यूज माझ्यापर्यंत आल्या होत्या. त्यानुसार अ, मी सकाळी एक एके ठिकाणी छापा टाकला. तदनंतर मला दुसरी बातमी अशी कळाली की बनवडी अ, फाटा या ठिकाणीही अवैधरित्या सिलेंडरचा अ, रिक्षामध्ये भरणा होत असल्याचं कळालं. मी साहिला नायकोडे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कराड, माझे पुरवठा निरीक्षक श्री सागर ठोंबरे यांच्या समवेत सदर ठिकाणी आले. तदन सदर ठिकाणी अ, एक पत्र्याचा शेड दिसून आला. स पत्र्याच्या शेडमध्ये अ, फरशाचे कट्टे केलेले होते तीन ठिकाणी व त्या तीन ठिकाणी एक स्विचही लागलेला होता. तो स्विच अ, चालू अवस्थेत होता. यावरून अ, आम- आम्ही धाड टाकणार आहोत याची कदाचित अ, संबंधित इस्माला कल्पना आलेली असेल व त्यांनी साहित्य आतमध्ये ठेवलेलं असेल रूममध्ये. त्यामुळे आम्ही अ, सदर खोलीचं निरीक्षण केलं, मी व माझ्या पुरवठा निरीक्षकांनी. अ, खोलीच्या बंद बंद खोलीच्या अ, याच्यामध्ये खिडकीमध्ये सिलेंडर आढळून आले. त्यान त्यानंतर आम्ही अ, बनवडी गावाचे पोलीस पाटील श्री रोहित पाटील ना रोहित पाटील यांना फोन करून बोलवून घेतलं. अ, रोहित पाटलांनी जागा मालका जागा मालक श्री युवराज माळी यांनाही बोलवून घेतलं. युवराज माळी यांच्याकडे सदर जागेची चावी नव्हती, बंद खोलीची चावी नव्हती. त्यानंतर त्यांनी अ, भाडेतत्वावर ज्या व्यक्तीला भाड्याने दिलेले आहे सदर व्यक्तीशी संपर्क केला, पण तिथेही चावी आढळून आली नाही. मग नंतर आम्ही अ, बंद खोलीचं कुलूप तोडलं. अ, अ, सदर कुलूप तोडण्याचे सर्व चित्रीकरण करण्यात आलेले आहे. च- बंद खोलीमध्ये अ, दो मोठा हॉल होता. मोठ्या हॉलच्या बाजूला एक दोन खोल्या होत्या. पहिल्या खोलीमध्ये पंचवीस अ, सि- घरगुती वापराचे सिलेंडर आढळून आले. त्याचप्रमाणे त्यासाठी आवश्यक असलेलं अ, इतर साहित्य रिक्षामध्ये अ, गॅस भरण्यासाठी सर्व साहित्य आढळून आलं. स- यावरून हे निष्पन्न झाले की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस भरण्यात येत आहे दररोज. अ, सदर सर्व साहित्य साहित्य आम्ही जप्त केलं व कराड शहर पोलीस स्टेशनला सदर साहित्य घेऊन जात. भारत गॅस कंपनीचे आहेत. पैकी सहा सिलेंडर रिकामे आहेत व एकोणीस सिलेंडर भरलेले आहेत. सर्व ठिकाणी आम्ही अ, ज- अ, जे धाडी टाकणार आहोत. कराड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैधरित्या गॅस भरला जात आहे त्या सर्व ठिकाणी आम्ही धाड टाकणार आहोत. जप्त केला. एकूण सर्व साहित्यासहित अ, जवळपास अठ्ठ्याण्णव हजार सातशे पंच्याहत्तर असा मुद्देमाल आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.